पुण्यामधील शिरूर तालुक्यातील आरणगावात भयानक घटना घडली आहे. दरोडेखोरांनी शेजारील घराला बाहेरून कुलूप लावत घरात प्रवेश केला. रात्रीच्या सुमारास दरोडा टाकण्याच्या इराद्याने दरोडेखोरांनी घरात प्रवेश केला. मात्र घरातील महिलेसोबत पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शिरूर तालुक्यातील आरणगाव येथील ठोंबरे वस्ती इथे राहणारे बाबा ठोंबरे यांचे कुटुंब रात्रीच्या सुमारास झोपले होते. सोमवारी पहाटे तीनच्या सुमारास बाबा यांना आई वडील झोपलेल्या खोलीत काहीतरी हालचाल सुरू असल्याची बाब जाणवल्याने त्यांनी शेजारील गोविंद माने यांना फोन करून घरी बोलावले. काही वेळात माने तिथे आले असता बाबा ठोंबरे यांच्या खोलीला बाहेरून कुलूप लावल्याचे दिसले. तर बाबा यांची मुले झोपलेल्या खोलीला देखील बाहेरून कड्या होत्या. यावेळी बाबा यांच्या मुलांनी बाबा यांच्या खोलीला लावलेले कुलूप तोडले. त्यानंतर बाबा यांचे आई वडील झोपलेल्या खोलीची पाहणी केली असता त्यांच्या खोलीचा दरवाजा उघडा होता. त्यामुळे आतमध्ये जाऊन पाहणी केली असता फुलाबाई ठोंबरे व आनंदा ठोंबरे हे दोघे रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे दिसून आले. याबाबतची माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. यामध्ये फुलाबाई आनंदा ठोंबरे वयवर्ष पासष्ट यांचा जागीच मृत्यू झाला, तर आनंदा सावळेराम ठोंबरे वयवर्ष सत्तर हे जखमी झाल्याचे दिसून आले. दरोडेखोरांनी या दाम्पत्याला जबर मारहाण करून घरातील तब्बल साडेसात तोळे वजनाचे सोन्याचे दागिने लांबवल्याचं यावेळी समोर आलंय. शिक्रापूर पोलिसांनी दरोडेखोरांवर गुन्हा दाखल केला असून पोलीस या घटनेचा तपास करत आहेत.